तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, स्वामी स्वरूपानंद म्हणजे ओॲसिस याचा भाग आठवा. आप्पांचं जेवण थोडंसंच होतं, पण घास अगदी चपलतेनं तोंडात घालायचे, अगदी चवीनं खायचे. नेहमीचंच अन्न, पण पंचपक्वान्नांच्या चवीनं खायचे. आपण जसा आपल्या आवडीचा पदार्थ चाटून पुसून खातो ना, तसं प्रत्येक घासाला बोट चाटून पुसून घ्यायचे. दोन घासांच्या मध्ये हळुवार आवाजात प्रकाश अथवा इतर कोणी असतील त्यांच्याशी बोलायचे, हास्यविनोद करायचे. अशा प्रकारे खूप चवीनं, आनंदानं आणि प्रसन्न चित्तानं हे भोजन संपायचं. हे आगळं कौतुक ज्यांनी अनुभवलं ते किती भाग्यवान. हे ज्यांनी अनुभवलं त्यांनाच कळेल. एरवी त्यावेळी लुटलेला आनंद शब्दांकित करणं केवळ अशक्य. या जेवणाच्या संदर्भात फोडणीच्या भाताची एक मजेशीर आठवण मला आठवते. सकाळी सात वाजता चहा झाला की दुपारी साडेबारापर्यंत काहीच मिळत नसे. हे सर्व इतर लोकांचं झालं, पण आम्ही जी आतल्या गोटातली मंडळी होतो त्यांना साडेनऊ ते साडेदहाच्या आसपास चहा आणि काहीतरी खायला मिळत असे. काहीतरी म्हणजे बहुतेक वेळा रात्री उरलेल्या भाताचा केलेला फोडणीचा भात. मलाही ही सोय उपलब्ध होती. शरद पंडित, बंडू, सुधीर पांडे, देवेन पांडे, संजय लाड, अविनाश खातू आणि मी हे सर्वजण यावेळी आश्रमात हजर राहत असू.
नेहमीप्रमाणे साडेआठ नऊच्या सुमारास मी खोलीत गेलो. पंडितची ड्युटी संपत आली होती. तो गेला. खोलीत मी आणि मोहन होतो. थोड्या वेळात मोहन देखील बाहेर जाऊन बसला. राहिलो मी एकटाच. सुधीर आत आला. थोडा वेळ गेला. शरद पंडित आला आणि त्यानं सुधीरला फोडणीचा भात खायला बोलावलं. सुधीर प्रसाद घेऊन आश्रमाकडे गेला. परत मी एकटाच राहिलो. स्वामीजी शांत निजले होते. त्यांनी मला जवळ बोलावलं आणि हळूच विचारलं, मोठ्या लोकांना फोडणीचा भात नसतो वाटतं. मला हसू फुटलं. रेशमी चिमटा काढता काढता त्यांनी मला दिलेल्या मोठेपणानं मी सुखावलो होतो. कधी कधी अध्यात्मातील एखादी गोष्ट अप्पा रूपकातून सांगत. ज्ञानी माणसाची अवस्था कशी असते हे सांगण्यासाठी आमची आई आम्हाला एक गोष्ट सांगायची. आमच्या कोकणात विहिरीवर पाणी लाटण्यासाठी मडक्यांची माळ असते. त्याचं रूपक आई सांगायची. म्हणायची, ज्ञानी माणसाची संसारातील अवस्था माळेमध्ये उलट्या बांधलेल्या मडक्यासारखी असते. म्हणजे कशी? तर हे उलटं मडकं बांधलेलं पाण्यात असेपर्यंत पाण्यात बुडून राहतं, पण त्यात पाणी जात नाही. इतर मडकी मात्र पाण्यानं भरून राहतात आणि पाण्याबाहेर आली तरी भरूनच राहतात. पण उलटं बांधलेलं मडकं मात्र पाण्याबाहेर येताच आतून कोरडं ते कोरडंच राहतं, कारण त्यात पाणी शिरत नाही. त्याचप्रमाणे संसारात राहणारा ज्ञानी मनुष्य देखील सर्व व्यवहार संसारात असेपर्यंत करीतच असतो, पण त्याला ते अजिबात चिकटत नाहीत. तो व्यवहारातून बाहेर आला की परत कोरडा होतो. उलट अज्ञानी माणूस संसारात गुरफटून जातो आणि आसक्तीनं दुःखानं भरलेला राहतो. अशी छोटी रूपकं देऊन तर कधी पारंपरिक पदांमधील एखादा चरण घेऊन ते विवरण करीत. एकदा अशाच एका चरणाचं विवरण करीत त्यांनी मला त्याचा भावार्थ सांगितला. त्या चरणात म्हटलं होतं, गुरुनं माझा हात धरून मला उलट्या मार्गाला लावलं.
त्यातला गूढार्थ स्पष्ट करताना ते म्हणाले होते, उलट मार्ग म्हणजे जग ज्या मार्गानं चाललं आहे त्याच्या विरुद्ध दिशेनं चालणं. जगाचा प्रवाह हा उगमाकडून अंताकडे आहे, म्हणजेच मूळ स्वरूपाकडून जड स्वरूपाकडे आहे. त्यामुळं संसारातील प्रत्येक जीव हा स्वतःचं मूळ स्वरूप विसरून देह मी या भ्रमातच वावरत असतो. पण सद्गुरू भेटल्यावर ते आपल्या शिष्याला सोहम म्हणजेच तोच मी असा बोध करतात. एवढा बोध करून झाल्यावर ते गोड हसले. त्यांच्या डोळ्यातले मिश्किल भाव पाहिल्यानंतर मला वाटलं जणू ते मला विचारत होते, काय कुलकर्णी अप्पा, काही समजलं का? अशा एक ना दोन अनेक आठवणी अंतःकरणात जपून ठेवल्या आहेत. पुण्याच्या श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग आठवा. उद्याच्या भागात आपण पुण्याचेच द आ जायदे यांनी लिहिलेली आठवण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.